श्रोते हो, नमस्कार. मी आपणाला पंत महाराजांच्या विषयी महत्त्वाची आणि दुर्मिळ माहिती सांगणार आहे. ती म्हणजे पंत महाराज बाळेकुंद्री यांचा मूळ फोटो आणि त्यांच्या पादुका ह्या कुरुंदवाडमधील भोपे कुटुंबियांच्या घरी आहेत. या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. चला तर जाऊ आपण भोपे कुटुंबियांच्या घरी, आपण पाहूया. श्रोते हो, नमस्कार. पंत महाराजांच्या पादुका कुरुंदवाड या ठिकाणी जे आहेत ते घर म्हणजे भोपेंचं घर आहे. तर आपण हे प्रवेशद्वार आहे घराचं आणि वरती माडीवर या पादुका आपण पाहावयाच्या आहेत. हा जिना चढून मी वरती जात आहे. साधं घर आहे आणि पंत महाराज या ठिकाणी आलेले होते, त्या संदर्भात आपण माहिती घ्यावयाची आहे. आणि पंत महाराजांनी ठेवलेल्या पादुका या ठिकाणी आहेत. या तुम्हाला पादुका स्पष्टपणे दिसतात. त्याच्यावर हार वगैरे घातलेला आहे आणि हा देवारा आहे. या ठिकाणी पाठीमागं पंत महाराजांचा फोटो आहे. हा ओरिजिनल फोटो असून पहिल्यांदा फोटो हा काढलेला आहे. आणि या ठिकाणी देवारा देव आहेत. त्यानंतर आजोबांचं नाव काय तुमच्या?
गोविंद विठ्ठल भोपे. गोविंद विठ्ठल भोपे.
हां, गोविंद भोपे यांचा हा फोटो आहे. त्यांच्या काळामध्ये या ठिकाणी पंत महाराज आलेले होते. आणि हे भोपे कुटुंबातील दत्तात्रय पुजारी आहेत. नेहमी ते पूजा करतात पादुकांची. त्यांच्याकडे आपण थोडी माहिती घेऊया. या पादुकांच्या संदर्भात माहिती आम्हाला थोडी सांगा.
पंत महाराज आमच्या आजोबांच्या काळात इथं आले, कुरुंदवाडमध्ये आले. त्यानंतर ते आमच्या घरी आले. आमच्या घरी आल्यानंतर असंच जुन्या पद्धतीचं घर होतं. वर येऊन बसले. त्यांच्याबरोबर त्यांचे 5 भाऊ होते. ते येऊन बसून आमच्या इथं टिपऱ्या खेळले. टिपऱ्या खेळले, त्यानंतर भजन म्हटले. भजन म्हटल्यानंतर त्यांनी आमच्या आजांच्यापाशी भूक लागल्या मला वाढ असं अपेक्षा व्यक्त केली. त्यानंतर आमच्या त्यावेळची परिस्थिती एकदम म्हणजे डेंजर होती. मग पतोळी जेवण ताटंसुद्धा पण नव्हते घरी. त्यावेळेला
परिस्थिती हालाकीची होती.
त्यावेळेला मग भाजी भाकरी हेच घरात होतं.
हां.
रानातल्या, शेताच्या रानात मक्का पिकलेला त्याचा भात, आंबट भात, भाजी, परत झुणका, मटकी, अशा पद्धतीचं घरात जेवण होतं. मग पतोळ्या होत्या, त्या माणसं जात असल्यामुळे पतोळ्या कमी होत्या. मग त्या पतोळ्या त्यावेळेला तिने निम्म्या निम्म्या केल्या आणि प्रत्येकाने अर्धे पतोळी अर्ध्या पतोळी घेतल्या आणि त्याच्यावरती जेवण वाढून तिने जेवले. जेवल्यानंतर त्यांना ते जेवण आवडलं. त्या टायमाला तिने आमच्या आजासनी सांगितलं की तुम्ही मला ही जेवण मला आयुष्यभर हे प्रसाद माझा कायम ठेवा.
हां, कायम तुम्ही उत्सवासाठी हा प्रसाद ठेवा.
ठेवा. त्या दिवसापासून आज तागायत भाजी भाकरीचा प्रसाद होतो. अर्ध्या पतोळी लोक जेवतात.
हा कधी होतो हा प्रसाद?
हा ऑगस्ट
श्रावण महिन्यामध्ये.
श्रावण महिन्यात कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या अष्टमीला.
हां, अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी. हां, अष्टमीला.
अष्टमीला दुपारी 3 वाजता फुलं पडतात. संटोळा चहा प्रसाद होते. दुसऱ्या दिवशी
म्हणजे त्यावेळीपासून अर्ध्या पत्रावळीवर जेवण वाढण्याची प्रथा आहे.
प्रथा आहे.
आणि भाजी भाकरीचा नैवेद्य असतो.
कमीत कमी 1000 ते 1100 लोक प्रसाद घेऊन जातात.
हां हां, अशा प्रकारे आज तागायत उत्सव हा
आज माझी तिसरी डोई हा उत्सव कंटिन्युअसपणे चालू आहे.
हां हां, हे पंतांचा या ठिकाणी फोटो जो आहे त्या फोटो संदर्भात जरा माहिती सांगा.
हा फोटो त्या टायमाला आमच्या इथे भैरवाडी म्हणून एक गाव आहे थोड्या अंतरावर, तिथं केळीचं बन होतं. त्या केळीच्या पानामध्ये एक दगड होता चौकोनी. त्या दगडावर ते ध्यानस्थ बसले होते. ध्यानस्थ बसले असताना इतर जे भक्त लोक होते त्यांना पंत महाराज आलेली बातमी लागल्यानंतर सगळे तिथे गेले दर्शनाला. मग पंत महाराज ह्याच्यात होते, ध्यानस्थ बसलेले होते. एक आमच्यातला एक भक्त होता फोटोग्राफर. त्या भक्तानं काय केलं, बिन सांगता पंतांनी परवानगी न घेता फोटो मारला.
फोटो मारला.
फोटो मारला, नंतर बघितला तर ते फोटो आला नाही.
आला नाही.
आला नाही. मग दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला ते ध्यानात बसले ते त्या टायमाला आज सगळी माणसं जमलेलीच होती. त्या टायमाला ते भक्त लोळा लागला त्यांच्या पुढ्यात. पुढ्यात लोळताना पंत महाराज ध्यानस्थमधून बाहेर पडल्यानंतर त्यांनी बघितलं त्याला आणि विचारले, काय काय झालं, तुला काय पाहिजे सांग, उठ, लोळ नको म्हटले. मग ते उठल्यानंतर ते भक्त काय म्हणाला, महाराज मला तुमचा फोटो पाहिजे. फोटो पाहिजे म्हटल्यावर महाराज, पंत महाराज काय म्हटले, असं आता जी फोटोच पोज आहे त्याप्रमाणे बसले आणि म्हटले चल घे फोटो. चल घे फोटो म्हटल्यानंतर जो फोटो मारलाय तो हा पहिला फोटो.
हा हा फोटो पहिला आहे. बरोबर आहे.
या फोटोवरनं सगळ्या जगात फोटो झालेले आहेत.
हां हां, याच्यावरनं प्रसार सर्वत्र झाला, मूळचा फोटो हा आहे.
सर्वत्र झालेला आहे. मूळ फोटो ह्योच आहे आमच्या घरी.
हां हां,
वर्षाला आम्ही मोठ्या प्रमाणात उत्सव करतो.
हां हां,
भाजी भाकरी अर्ध्या पतोळी लोक जेवतात.
ठीक आहे. तर या ठिकाणी भोपेंच्या घरी मी आलो होतो, तर पंतांच्या पादुकाची माहिती घेतली, फोटो संदर्भातही माहिती घेतलेली आहे. तर हा जो फोटो आहे हा फोटो पंतांचा पहिला फोटो आहे आणि तोच फोटो या फोटोवरून काढून बाळेकुंद्रीमध्ये स्थापन केलेला आहे. त्यानंतर या पादुका या पंतांच्या पादुका आहेत. समजा तुम्हाला कुरुंदवाडला जर आला तर या ठिकाणी जर दर्शन घ्यावयाचं असेल तर तुम्ही भोपेंच्या घरी येऊन तुम्ही या पादुकांचं दर्शन घेऊ शकताय.
बाजारपेठ पाटील.
कारण ही कुरुंदवाड ही पुण्यनगरी आहे. या ठिकाणी नरसिंह सरस्वतींचं 12 वर्ष अनुष्ठान झालेलं आहे. या कुरुंदवाडचा कुरवपूर अशा प्रकारे उल्लेख केलेला आहे. पंत महाराजसुद्धा या ठिकाणी कुरुंदवाडमध्ये येत होते, त्यांनाही हे ठिकाण फार आवडलं. त्यामुळे ही फार मोठी पुण्यभूमी आहे. जर तुम्ही कुरुंदवाडमध्ये जर आला किंवा नरसिंहवाडला जर आला तर या ठिकाणी या पादुकांचं, पंत महाराजांच्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांचं तुम्ही दर्शन घ्यायला आला तरी फार तुम्हाला बाळेकुंद्रला सुद्धा जायची गरज नाही.
आणि थोडं.
हां, आणखीन थोडं माहिती सांगणार आहेत. हां.
त्याच पद्धतीनं ज्या ठिकाणी पंत महाराज हे ध्यानस्थ बसवत होते त्या ठिकाणी जसं बाळेकुंद्री मंदिर आहे त्याच पद्धतीचं मोठं मंदिर बांधलेलं आहे.
हां हां भैरेवाडी या ठिकाणी.
भैरेवाडी या ठिकाणी
ज्या ठिकाणी पंत महाराज बसत होते, ध्यानस्थ बसले होते, ज्या ठिकाणी फोटो मारलेला आहे त्या ठिकाणी आता पंत महाराजांचं मंदिर उभा केलेलं आहे.
ध्यानस्थ बाळेकुंद्रीत आहे त्याच पद्धतीनं.
हां, बाळेकुंद्रीमध्येही त्याच पद्धतीनं बांधलेलं आहे. आज आपण एवढ्यावर थांबूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.